हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. शुभ संध्याकाळ. दिवस मावळायला लागलेला आहे, रानात आहे. व हे बदक आलं इकडं रानात. हे कुत्रा, ह्या कुत्र्या मागच बदक येते. काय करायचं? कुत्रं कुठं जाईल तिकडे ह्याच्या ह्याच्याकडंच जाते. हड हड. अहो किती रान आहे, घर कुठं राहिले तेव्हा ती तिकडं घर आहे आणि इकडं आले कुत्र. कुकू काय ह्या बदकाला करावं? त्याच्या जोडीचं एक बदक मारलंय दुसऱ्या कुत्र्याने आणि ह्या कुत्र्यासंग त्यानं दुस्ती केली आहे बा. पळतंय त्याच्या मागच. कुकू त्या मोरच्या कुत्र्याला ताणून लावतंय आणि ह्या मागल्या कुत्र्यासंग फिरतंय सारखं. कुकू ये, कुकू कुकू ये, कुकू. पुढचं कुत्रं भिवून पळतंय. कुकू ये. कुत्रं जाईल तिकडं जातात. मोरचं कुत्रं गेलं तिकडं जात नाही बा, माघारी येते ह्या कुत्र्याकडं बा. बोलावर कुत्रं. कुत्रं जाईल तिकडं पळतंय. आ एखाद्याची दुसऱ्याची कुत्री मारून टाकायची घरनं हलतंय लांब. तेव्हा ती कुत्रं गेले पण त्याकडे जात नाही. हे कुत्रं इथं थांबल्यामुळं हे बी थांबलंय आता इथं. बोलावर तिकडं तुझ्याकडे बोलावर. तेव्हा ते कुत्रं गेलं घरी गेलं, त्याकडे गेलं नाही. ये कू ही जाऊस तर थांबते बघा. ही चाललं ह्या संग जाते बसलं बघा. आता हे उठून घरी जाऊस तर त्यापासून हालत नाही. त्याजवळ माणूस आलं का त्या मागं ताणत लागतंय, कोंबड्या येऊ देत नाही, काय नाही. कुत्रं जरा आजारी असतंय, ह्याला ध्यान राखत बसतंय याजवळ. कसं ह्याला कसं असेल बघा घे. त्या कुत्र्या मागं फिरत नाही आणि ह्याच्या मागं फिरतंय. तर मला बघायचं आहे आता कुत्रं बसल्यावर थांबलं आता हे. आता मी कुत्रं हाणती, आता कसं पळतंय बघा. मी आली बा आता कुत्र्याकडं, येतोय माझ्याकडं, वरडायला लागलं मला चावा. हो त्या जवळ जातोय तो. हो जवळ माणूस येऊ देत नाही. कसं करते बा. काय रे जाय घरला इथं काय हानती तर जाते का बघा बा. हो जाय घरला. हो चावाय कसं करते म्हणून तानात लागते लय रंगील. हो आलं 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 ब्या वाटते. हे कुत्रं बसलंय तर इथनं हालत नाही आता. जा घरल्या, जा जाय घरला.
कुत्र्यासंग ह्यानं दोस्तीपणा केलाय बघा. कुत्रं रस्त्याने खाली जर गेलं तर खाली जातं, एखादी वाहनं ठोसलाय. म्हणून आता ह्याला एकायचा निर्णय चालू आहे, पण काही इकू पण वाटत नाही. पण एखाद्याशी वाहनानं ठोसलं, दुसऱ्या कुत्र्याने मारल्यावर मरून जायचं, काय करायचं. ही कुत्रे जात कुठे बी फिरणार आणि ते संगच जातं हे बी. आता कुत्रा हाणते बघा मी कसं पळते आता कुत्रा. हाड हाड, उठ उठ उठ. आता जाते बा आता कसं द्याय मग. कुत्रं पळल तसं पळतंय निब्बर. ये इकडं कू ये ये कुकू. बसलं कुत्रा तिथं. कुत्रं चाललं का जातंय आणि कुत्रं बसलं का बसतं. हाड जा घरला, उठ जा, दिवस मावळायला लागलाय. त्याच्यामुळे ते बसतं येत. कसं असेल बघा, कशाला कोण कोणाला कशाला जीव लावल काय सांगता येत नाही. त्याच्या जोडीला बदक नाही, त्यामुळे ती त्या कुत्र्याला ती कुत्रे जरा आहे आजारी वयस्कर झालं या. तिच्या मागं कुत्रं जाईल तिकडं बदक फिरतंय. मग कोणाची दुस्ती कोणासंग पण होऊ शकते बा. काय करायचं, त्याला ध्यान राखत बसतंय. कोंबडी जवळ येऊ देत नाही, कुत्रं जवळ येऊ देत नाही. काय करताय तिकडं? दिवस मावळला या. रानात फवारा मारायला चालू आहे. कसं गहू आहे बघा हिरवागार. होय ज्वारी, ज्वारीचं बी लागलाय आता, हुरडा झालाय. हे काय दाणं भरलेत आता. हिरवगार झाला तर एवढी पिकं निघली का पुन्हा काय नाही. उन्हाळ्यात समजा रान समजा वाळलेलंच दिसते. आता जिकडं बघल तिकडं समजा परिसर हिरवागार, कसलं भारी दिसतंय वातावरण. गेलतो जरा खर्डीला, सीताराम महाराज आहे, प्रत्येक गुरुवारचं दर्शन घ्यायला जातो. आता रानात जरा फवारा चालू केलाय. सहा वाजता लाईट आली आहे. काय झालं व बंद? आ काय झालं तर बंद का केला फवारा? होय व? अगं हे औषध केलंय काय. सहा वाजता लाईट येते या, त्यामुळं आता फवारा मारायला चालू आहे. काय झालं, बंद का केलं? अडकलंय.
काय झालं? दोन ओळी मारल्या काय? आवरा अंधार पडायला लागलाय, पुन्हा दिसायचं नाही. फवारा मारला नव्हता बागाला, काय करायचं, दिवसभर कामाला गेल्यामुळे फवारा मारायला वेळ नसतोय. परत सिंगल फीज लाईट संध्याकाळची थ्री फीज आहे, त्यामुळे दिवसभर सिंगल फीज बी लाईट येत नाही. बाराला येऊन दोनला जाते या. त्यामुळं आता बघा फवारा मारायला लागलो, सहा वाजता लाईट आली या. ती नाही वड सागर पण पप्पा नाही वडला, हां ती नाही वडला. तर कशी बघा आमची बाग फुटली आता. ही औषध मारायचं चालू आहे ते ना, आता तर कळी निघली तर बरं झालं. सरा सरा मारा, नळीवर घेत ना पा इकडं पप्पा. हा नाही पण
इथनं इथनं वड इथनं.
इथं वाढायची रे इकडं अलीकड.
ते आली कल्ली पोरगाय.
अरे ही नाही वाढ घे, वाढ त्याची तिकडून
वड वड जोरात कना कना कना.
वड सरा सरा तिकडं मोर हो, तिकडं होऊन वड. अजून दोन चार वळी राहिले त्या. फवारा मारायचा चालू आहे.
इकडे बघ, इकडे इकडे जाऊ.
काय पोरगा औषध हलवायला आहे बघा. तरी बाय सर्वांना आता.